जालन्यात अठ्ठावन्न लाख दहा हजार सातशे रुपयांचा गुटखा तालुका पोलिसांनी केला नष्ट. न्यायालयाच्या आदेशानुसार अन्न सुरक्षा अधिकारी आणि पंचासमक्ष नष्ट करण्यात आला गुटखा. जालन्यात अठ्ठावन्न लाख दहा हजार सातशे रुपयांचा गुटखा नष्ट करण्यात आला आहे. मागच्या काही दिवसामध्ये शहरासह जिल्ह्यात अवैध गुटखा विक्रीवर तालुका पोलिसांनी कारवाई केली होती. या कारवाईत लाखो रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला होता. न्यायालयाच्या आदेशानुसार अन्न सुरक्षा अधिकारी आणि पंचासमक्ष विविध कारवायांमध्ये तालुका जालना पोलिसांनी जप्त केलेला अठ्ठावन्न लाख दहा हजार रुपये किमतीचा गुटखा आज दिनांक चोवीस मंगळवार रोजी पाच वाजेच्या सुमारास पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर नष्ट करण्यात आला आहे. तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या उपस्थितीमध्ये गुटखा नष्ट करण्यात आला आहे.